गेले 40 वर्षांपासून सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 6 जिल्हे मिळून कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे या मागणीसाठी पंढरपूर अधिवक्ता संघ तसेच कोल्हापूर कृती समितीचे वतीने दिनांक 4 एप्रिल रोजी पंढरपूरच्या विठ्ठलाचे नामदेव पायरीपासून कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना पंढरपूर अधिवक्ता संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट चौगुले पुढे काय म्हणाले पहा.
गेल्या सुमारे 40 वर्षापासून आम्ही सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 6 जिल्हे मिळून कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावं यासाठी आम्ही 40 वर्ष झालं लढा देत आहोत. परंतु सरकार आमच्या कोणत्याही या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. तसंच आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या मार्गाने यापूर्वी आंदोलन केले होते. शासनानं सुद्धा आम्हाला नुकतंच खंडपीठ करू असा आम्हाला शब्द दिला होता, परंतु आजपर्यंत त्यामध्ये पॉझिटिव्हपणे काही सरकारने केलेलं नाही. त्यासाठी पंढरपूर अधिवक्ता संघ तसेच कृती समिती आहे कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरची कृती समिती खंडपीठासाठी जी स्थापन केलेली कृती समिती आहे त्याचे अध्यक्ष खोत साहेब अशा आम्ही सर्वांनी मिळून कोल्हापूर येथे 6 जिल्ह्यासाठी स्वतंत्र खंडपीठ व्हावं या मागणीसाठी दिनांक 4 एप्रिल रोजी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या नामदेव पायरीपासून कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये आम्ही रथयात्रा आयोजित करत आहोत. आणि त्यासाठी विठ्ठलाकडे आणि अंबाबाई या दोन्ही देवाकडे आम्ही कोल्हापूर येथे आमच्यासाठी स्वतंत्र खंडपीठ व्हावं यासाठी आम्ही साकडं घालण्यासाठी रथयात्रेचं आयोजित केलेलं आहे. आणि त्यासाठी 6 जिल्ह्यातले संपूर्ण पदाधिकारी, 6 जिल्ह्यातले अध्यक्ष, आधिवक्ता संघाचे इतर सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तसंच 4 तारखेला इथं सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि पक्षकार हे मोठ्या संख्येने पंढरपूर येथे विठ्ठल मंदिराजवळ जमा होणार आहेत. भौगोलिकदृष्ट्या जर आपण पाहिलं तर कोल्हापूर या 6 जिल्ह्यांसाठी अतिशय जवळचं आणि सोयीचं ठिकाण आहे. आता आपण जर विचार केला मुंबईला जायचं तर सामान्य माणसाला न परवडण्यासारखं आहे आणि शिवाय नवोदित वकिलांना सुद्धा ती न परवडण्यासारखं आहे आणि त्यामुळं ती भौगोलिकदृष्ट्या सुद्धा योग्य होत नाही. आता मुख्यमंत्री साहेब स्वतः वकील आहेत, त्यांना कायद्याची पदवी आहे, त्यामुळं त्यांना सुद्धा आमची नेमकी अडचण काय आहे त्यांना हे चांगल्या पद्धतीनं समजते, परंतु ती लवकरात लवकर त्यांनी मान्य करावं असं मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतोय. 35 वर्ष झालं आम्ही आंदोलन करतोय. 2013 साली आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 53 दिवसाचं कामकाज बंद आंदोलन ठेवलं होतं, तो अयशस्वी झाला. तरीसुद्धा आमच्या मागणीकडे कोणत्याही पद्धतीचं लक्ष दिलं जात नाही. बरेच हायकोर्ट, सुप्रीम कोर्टसुद्धा त्या गोष्टीसाठी पॉझिटिव्ह आहेत, परंतु ती सत्यात उतरत नाही. त्यासाठी आम्ही 35 ते 40 वर्ष झाले त्यासाठी आम्ही लढा देतो. राजकीय इच्छाशक्ती तसेच मान्य नामदार हायकोर्ट यांची इच्छाशक्ती थोडीशी आमच्या या खंडपीठासाठी कमी पडत आहे.